बर्दापूर शिवारामध्ये मठाधिपतीची आठ कोटी साठ लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सत्तावीस रुपयाचा अपहार करून फसवणूक केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी दुपारी बर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बर्दापूर शिवारामध्ये या ठिकाणी आरोपितांनी फौजदारी पात्र कट रचून आपापसामध्ये संगनमत करून गुरु महालिंग स्वामी मठ बर्दापूरच्या आधिपत्याखाली असलेल्या जमिनीतील बेकायदा उत्खनन करून परस्पर विक्री करून त्याचा कुठलाही हिशोब कोणासही न देता मठाचे विश्वस्त यांची आठ कोटी साठ लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सत्तावीस रुपयांचा अपहार करून फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शरद प्रभाकर चौधरी, वय बावन्न वर्ष, व्यवसाय वकिली आणि शेती, राहणार बर्दापूर, अंबाजोगाई, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम मंथाली नगर, कवा रोड, लातूर यांच्या फिर्यादीवरून रेवणसिद्ध महादेव हिरेमठ, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार बर्दापूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, सुभाष महादेव आप्पा नेत्रोडकर, राहणार सोनपेठ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी आणि रामेश्वर महा माहेश्वर आप्पा महाजन, राहणार बर्दापूर, अंबाजोगाई, जिल्हा बीड, तसेच बालाप्पा बसलीम आप्पा महाजन, बर्दापूर आणि बालाजी बापू आप्पा बागल, कोळ कानडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, शिवशंकर नवनाथ बिडवे, राहणार तत्वपूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या सहा जणांच्या विरोधामध्ये बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये कलम चारशे सहा, चारशे वीस, चौतीस, एकशे वीस भादवीनुसार बर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास बर्दापूर पोलीस हे करत आहेत.